वर्षभर टिकणारा रसरशीत गुलाबजामसारखा लालबुंद असणारा, हे काय गुलाबजाम नाही बरं का, हे आहे आपले आवळ्याचा मुरंबा. हो, व्हिडिओला खूप उशीर झाला आहे माहिती आहे मला, पण व्हिडिओ मी शूट केली होती पण एडिटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम येत होता आणि आज आपण एडिटिंग केली आहे आणि आज व्हिडिओ टाकतोय. परफेक्ट पाक हा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. किती प्रमाणात आवळे आणि किती प्रमाणात साखर गूळ वापरायचे हे इथं मी सांगितलेलं आहे. आता 1.5 किलो आवळे मी घेतले. 1.5 किलो आवळ्यांना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यासाठी एका टपामध्ये पाणी घेतले भरपूर आणि असे चोळून चोळून आपल्याला आवळे धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून एक्स्ट्राची माती जी असेल ना ती निघून जाईल. कमीत कमी डाग असणारे आवळे आपल्याला घ्यायचे ताजे. आवळ्यांमध्ये डाग असतातच, पण जेवढे कमी डाग असतील तशा प्रकारचे आपल्याला आवळे निवडायचे. आता चाळणीवर आपण सगळे आवळे काढून घेऊया. एका कॉटनच्या कपड्याने आपण पुसून घ्यायचे आवळे, म्हणजे जास्त दिवस टिकतील यासाठी आपल्याला कोरडं भांडं किंवा कॉटनचे कपडे असे वापरायचे. सर्व आवळे आपल्याला अशाच पद्धतीने पुसून घ्यायचे. प्रत्येक आवळा आपला ह्या पद्धतीने पुसून घ्यायचे आहे. चला तर मग मी सगळे आवळे पुसून घेते. एका टोपामध्ये भरपूर असं पाणी गरम करून घेतलंय मी, त्यावर चाळणी ठेवूया आणि आवळे अर्धे याच्यात जेवढे चाळणीत बसतील तेवढे आपण वाफळून घेऊया. 2 बॅचमध्ये मी हे आवळे वाफळून घेते. आता झाकण लावून 15 ते 20 मिनिटं आपल्याला आवळे वाफळून घ्यायचे. तर आवळे छान वाफळून झाले. आवळे वाफळले की असे बरोबर त्याच्या पाकळ्या पडतात. हे बघा, मस्त अशा चिरा पडतात पाकळ्यांवरती, म्हणजे याचा अर्थ आपले आवळे छान वाफळून तयार झाले. आता एका ताटामध्ये आपण हे सगळे आवळे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तर थंड झाल्याच्या नंतर आपल्याला आवळे सगळे पुसून घ्यायचे कोरड्या कपड्याने कॉटनच्या. दुसरे आवळे आपले वाफळतात तोपर्यंत हे आवळे आपण पुसून घेऊया. तर सुरीच्या साहाय्याने आपल्याला असे होल पाडून घ्यायचे टोचा मारल्यासारखे. टोचा यंत्र बाजारात भेटतं, तशा प्रकारे जर तुमच्याकडे जर असेल तर त्याने जरी तुम्ही पाडून घेतले तरी हरकत नाही, किंवा काटा चमच्याने टोचा मारून घेतले तरी चालेल. मी तर सुरीने सगळे आवळे असे टोचा मारून घेते. यामुळं काय होते की आवळ्यात पूर्णपणे पाक मुरला जातो, त्यासाठी अशा टोचा मारून घ्यायच्यात. आता 2 ते 3 तासासाठी मी फॅनच्या हवेत त्याला सुकवून घेते.
1.5 किलो आवळे आहेत, त्यासाठी 1.5 किलो इथं गूळ मी बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला गुळाऐवजी पूर्णपणे साखर वापरायची असेल तर तुम्ही साखर पण वापरू शकता किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरली तरी देखील चालेल, किंवा साखरेऐवजी तुम्ही गूळ पावडर भेटते ती जरी वापरली तरी चालेल. मी इथं भेली आणली होती, 1.5 किलो गूळ इथं कट करून घेतला. चला तर मग आता आपण मोरांबा बनवायला घेऊया. एका टोपामध्ये मी सर्व आवळे टाकून घेते. इथे गॅस चालू केला नाहीये मी, त्याच्यावर आता आपण गूळ टाकून घेऊया आणि याला गॅस चालू करण्याच्या आधी मिक्स करून घेऊया. त्याला छान मिक्स झाल्याच्या नंतर आपण गॅस चालू करून देऊया. कमी गॅसवर आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता 4-5 मिनिटांनी गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. याला कमी गॅसवरच आता आपल्याला हलवत हलवत गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. 25 ते 30 मिनिटांनी पूर्ण गूळ वितळला आहे. आता आपण गॅस फास्ट करायचा आहे आणि याला हलवत राहायचं मधून अधून. तुम्ही बघू शकता आता कलर छान बदलत चाललाय आवळ्यांचा. आता याच्यावर झाकण ठेवू. 40 ते 45 मिनिटं आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. आत्ता ठेवू गूळ वितळूपर्यंत आत्तापर्यंत आपल्याला जवळपास 1 तास झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही पदार्थ घालणार आहोत. 25 ते 30 लवंग घेतले, 6 वेलची हिरवी ठेचून घेतली मी आणि सालासकट घातली आहे आणि 2 चमचे सुंठ पावडर घातले. आता याला मिक्स करायचं आहे आपल्याला. अजून थोडंसं घट्ट पाक होऊपर्यंत आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे. तर 1 ते 1.5 तासाने तुम्ही बघू शकता आवळे पूर्णपणे लाल झालेत, पाकसुद्धा घट्ट झालाय. यापेक्षा जास्त घट्ट करायचा नाहीये, जेणेकरून आधी थंड झाला की आणखीन घट्ट होत जातो पाक. त्यामुळे एवढ्याच याच्यामध्ये आपल्याला पाक बंद करायचा आहे. आता गॅस बंद केलाय मी. याच्यावर चाळण ठेवून आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे थंड झाल्याच्या नंतर आपण कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता पाक किती पातळ किंवा किती घट्ट आहे. थंड झाल्याच्या नंतर आणखीन तो घट्ट होत चालतो. कोरड्या बरणीमध्ये आता आपण भरून ठेवू शकतो याला.